या ठिकाणी आपलं सर्वांचं स्वागत आहे. 2025-26 आगामी काळातली पशुधन पर्यवेक्षकची परीक्षा आपण टार्गेट करतोय. आता ही परीक्षा का महत्वाची आहे? MPSC मध्ये याच पद्धतीचे याच विभागातली क्लास 1 ची पदं काढली आणि ती एवढी छप्पर फाडके काढली आहेत की इथे सुद्धा मोठी जाहिरात येण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्यामुळे आपण Abhyas Katta ॲपवर नवीन बॅच लॉन्च केलेली आहे पशुधन पर्यवेक्षकची आणि याचे तांत्रिक plus non technical Marathi, English, गणित, बुद्धिमत्ता, GK सगळे विषय तुम्हाला या ठिकाणी शिकवले जाणार आहे. याच्यामध्ये बेसिकमध्ये खूप सारा आपण शिकवलेला आहे, ते तुम्हाला बघावं लागेल आणि जे लाईव्ह सेशन होतील किंवा रेकॉर्डेड होतील ते सुद्धा बघावं लागेल. यामध्ये तुम्हाला आधीचे पेपर्स, त्याच्यावरचे लेक्चर भेटतील, नोट्स भेटतील, लाईव्ह सेशन आणि रेकॉर्डेड सेशन भेटतील. Abhyas Katta ॲपवर तुम्ही पशुधन पर्यवेक्षकच्या बॅचला जॉईन होऊ शकतात. निश्चितपणे एक मोठी संधी असणार आहे आणि आतापासून तुम्हाला तयारी करावी लागेल. तुम्ही म्हटले वेळेवर परीक्षा आली रे, जाहिरात आली रे, नंतर करतो, अजिबात नाही. आतापासून जॉईन व्हा, 4-5 महिन्यासाठीची बॅच जॉईन करून घ्या, तुमचा पूर्ण अभ्यासही कव्हर होईल. तोंडाचा रंग काळा असणारी मेंढीची जात कोणती? बघा आता हे प्रश्न PYQ आहे. PYQ म्हणजे प्रिव्हियस इयर क्वेश्चन्स. याच्या आधीच्या परीक्षांना आलेले प्रश्न मी घेतोय आधी, जेणेकरून तुम्हाला एक दिशा भेटेल. गुरेस, बिकानेरी, मारवाडी, मेरिनो. तोंडाचा रंग काळा असतो अशी मेंढीची जात कोणती असा प्रश्न विचारलाय आणि ती जी आहे ना ती बिकानेरी मेंढी आहे, जिच्या तोंडाचा रंग हा काळा असतो. लक्षात ठेवा, म्हणजे मेंढीवर प्रश्न आहे. मेंढी, मेंढीच्या जाती, त्यांची वैशिष्ट्य तुम्हाला करायचे. एक एक मुद्दा नोट डाऊन करत चालायचे. मला वाचायचं काय? खिल्लार, ते असे मोठे लंबले शिंग, खिल्लार मग ते बैल असेल, गाई असेल, दोन्हीमध्ये आपल्याला दिसतं. पण ही तयार कुठून झाली? साहिवाल, गीर, डांगी, अमृत महल. खिल्लार ही मूळची जात नाहीये, लक्षात घ्या. ही जात तयार झाली गीर पासून खिल्लारे. बघा, म्हणजे जो संकर म्हणूया आपण, ते संकरावर सुद्धा प्रश्न आहे की एखादी जात आहे कोणत्या जातीपासून तयार होते आहे, त्या जातीचं उगमस्थान काय आहे. सानेन या शेळीचं पैदास केंद्र महाराष्ट्रामध्ये कुठे आहे? आता ही सानेन ही शेळी विशेष प्रसिद्ध आहे आणि मग तिचं पैदास केंद्र तुम्हाला नारायणगाव, उरळी कांचन, राहुरी, आर्वी असे ऑप्शन आहे. 3 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कुठे? सानेन शेळीचं पैदास केंद्र. आता वेगवेगळ्या प्राण्यांचे पैदास केंद्र, त्यांच्या संदर्भातले संशोधन केंद्र, यावर सुद्धा तुम्हाला प्रश्न येऊ शकतो. हे याच्यातून आपल्याला कळतं. पुढे जातोय मी. धवल क्रांतीचे जनक कोण? धवल म्हणजे दुग्ध, धवल म्हणजे पांढरा, दूध पांढरा असतं, दूध क्रांती, त्याला दुधाचा महापूर, दुधाचा महापूर असं सुद्धा म्हटलं गेलं होतं. आणि त्यांची एक खूप गाजलेली संस्था आहे, ती कोणत्या राज्यात आहे मला ते सांगायचं आहे. त्यांचं आता निधन झालंय, मागच्या 1-2 वर्षापूर्वी आपण बघितलेलं आहे, पण त्यांच्याबद्दल माहित असावं. Doctor B V Rao, doctor Verghese Kurien, doctor M S Swaminathan, doctor GMS Cheema. बघा, डॉक्टर MS Swaminathan तर आमच्या हरित क्रांतीचे जनक आहेत.
राहिले डॉक्टर वर्गीस कुरियन, जे दुग्ध क्रांतीचे, धवल क्रांतीचे जनक आहेत. मूरघास जो आहे याच्यामध्ये काय जास्त असतं? आता तुम्ही जर बघितलं ना, गावाकडे तुम्ही खेड्याकडे जाता, मी जातो खेड्याकडे, ते असे मोठे मोठे फट्ट्यांचे बोध शिवलेले असतात, बोध म्हणतात आमच्याकडे, तुमच्याकडे काय म्हणतात माहिती, मोठ्या गोण्या, आणि त्यामध्ये मूरघास केलेला असतो, ते पन्नी वगैरे त्याला सगळं. हा, तो चारा जास्त काळ टिकतो, तो जास्त पौष्टिक असतो असं म्हटलं जातं. मग इथे तुम्हाला विचारलं की त्याच्यामध्ये नेमकं काय जास्त असतं, मूरघास हा का स्पेशल झालाय, व्हिटॅमिन डी, व्हिटॅमिन सी, प्रथिन, कर्बोदक काय जास्त आहे मूरघासामध्ये? म्हणजे प्राण्यांचे जे चारा आहे, चारा, त्यावर सुद्धा प्रश्न आहे, त्या चाऱ्यामध्ये कोणते घटक आहे त्यावर तुम्हाला प्रश्न आहे, तसा अभ्यास करावा लागेल. प्रथिन जे आहेत, प्रोटीन या ठिकाणी जास्त आहे. बर्ड फ्लू पहिला रुग्ण कुठे आढळला होता? आता हे बर्ड फ्लू म्हणजे आजार येऊन गेला होता, त्या संदर्भातली हिस्ट्री आहे. काही प्रश्न हिस्टॉरिकल सुद्धा येऊ शकतात. आपले जे वेगवेगळे प्राणी आहे, गाय असेल, म्हैस असेल, शेळी असेल, मेंढी असेल, या सगळ्या प्राण्यांवर येणारे आजार, त्या आजाराची थोडीशी हिस्ट्री, त्याच्यावरची उपचार पद्धती हे तुम्हाला करायचं आहे. या प्रश्नातून ते आम्हाला कळतंय. 6 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मलेशियामध्ये पहिला रुग्ण आढळला होता. पुढे जातोय. राष्ट्रीय गुरे पैदास प्रकल्प महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ यांच्या मार्फत राबवला जातोय. आता जे महाराष्ट्र पशुधन विकास मंडळ आहे हे तर माहीतच पाहिजे तुम्हाला. तुम्ही ना या डिपार्टमेंटची वेबसाईट एकदा बघा, तुम्हाला मी त्याच्यावर काही लेक्चर घेणार आहे. ते बेसिक जे लेक्चर आहे ना, तांत्रिकचे काही सेशन मी स्पेशल घेणार आहे, बिनधास्त राहा तुम्ही. वेबसाईट असेल, इतर माझ्याकडे जे सोर्सेस आहेत त्याचे नोट्स सुद्धा मी तुम्हाला ॲपमध्ये टाकत जाणार आहे. फक्त एकदम आता लगेच अपेक्षित करू नका, पण जसं परीक्षा जवळ येत जाईल तसं मी ते मॅक्झिमम मटेरियल तुम्हाला पुरवेल. तुम्ही सध्या जे देतोय किंवा जे ॲपमध्ये तुमच्या बॅचमध्ये आहे ते एकदा बघायला सुरुवात करून टाका. तुमचं रिपोर्ट कार्ड माझ्याकडे आहे, तुम्ही किती व्हिडिओ लेक्चर्स बघितलेले आहेत, किती PDF open करून बघितले आहे, याचा रिपोर्ट मला येतो, जनरेट होतो. तुम्हाला त्यामुळे थोडंसं प्रामाणिकपणे करावं लागेल. फक्त घेतली बॅच तसं चालणार नाही. 7 नंबरचा प्रश्न आहे, अकोल्याला महाराष्ट्र पशुधन विकास महामंडळाचं मुख्यालय आहे, अकोला. पुढे जातो बघा, फर्या, बघा रोगांवर तुम्हाला प्रश्न आहे सातत्याने. फर्या रोग आहे, आणखी एक नाव एकरहांगी, गोळी, तडक, फाशी, फर्या. आता फर्या रोग काय आहे, मुख्यत्वे कोणत्या प्राण्यावर येतो, कोणत्या कालावधीमध्ये येतो, बघा बरं का, कोणत्या कालावधीत येतो, कोणत्या प्राण्यावर येतो, त्याच्यावर उपचार पद्धती काय आहे आणि तो विशेषतः कोणत्या भागात जास्त येतो, असे वेगवेगळे प्रश्न यावर तुम्हाला येऊ शकतात. 8 नंबरचा प्रश्न आहे, याला तडक असं सुद्धा म्हटलं जातं. याची वैशिष्ट्ये, याच्यामध्ये नेमकं प्राण्यावर काय इफेक्ट होतात तेही तुम्हाला सांगता आलं पाहिजे.
चिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढावी म्हणून गाभण काळामध्ये म्हशींना कोणतं औषध टोचल्या जातं? चिकाची रोगप्रतिकारक क्षमता वाढली पाहिजे, म्हशींना टोचलं जाणारं औषध बोरोग्लिसरीन, बॅरालगिन, लोहा मिसाल, TCRV. बघा औषध, म्हशींना दिल्या जाणारं औषध. लसीकरणावर प्रश्न आपण म्हणूया, तेही तुम्हाला माहित असलं पाहिजे. 9 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे आणि लेव्हा मिसाल नावाचं हे औषध जे आहे त्या ठिकाणी त्यांना दिलं जातं, टोचलं जातं. जनावरांना सायनाइडची विषबाधा कशामुळे होते? बघा हा एक जनरल प्रश्न आहे, तुम्ही जर शेतकऱ्यांची मुलं असाल तर मला वाटतं हे सहज कळेल किंवा थोडाफार अभ्यास केला असेल. सायनाइड जनावर मरू शकतं त्याने. ऊसाची वाडी जास्त खाल्ली, गोशीपॉलयुक्त सरकी जास्त खाल्ली, संकरित ज्वारीचे फुटवे खाल्ले, बुरशीयुक्त कडबा खाल्ला. गावाकडे तुम्ही गेले ना, लोक जनावरांना ते खाऊ देत नाही, कारण की त्यामधून विषबाधा होऊ शकते असं म्हणतात. 10 नंबरचा प्रश्न आहे, कशामुळे? संकरित ज्वारी असते ना, त्याचे फुटवे म्हणजे त्याचे ते नवीन नवीन असं कोंब आलेले असतात, लहान लहान उगवलेले आहे, ते जर खाल्ले, त्याला असे लहान लहान कोंब खाली आलेले असतात, किंवा जुनी ज्वारी आहे तोडलेली आहे नंतर त्याला कोंब येत आहेत, ते जे आहेत त्याच्यामध्ये विषबाधा आहे, त्याच्यामध्ये सायनाइड आहे. म्हशीचं हृदय ठोके प्रति मिनिट किती? चलो, म्हणजे माणसाच्या हृदयाचे आतापर्यंत आपण पाठ केले, आता आम्हाला म्हशीच्या हृदयाचे सुद्धा पाठ करायचे आहेत. 40 50 50 60. प्रश्न काय येतोय कळतोय तुम्हाला? कोणते प्राणी फोकस केले जात आहेत ते कळतंय ना? बघा, परीक्षा TCS घेऊ द्या, परीक्षा IBPS घेऊ द्या, परीक्षा MPSC घेऊ द्या, पशुधन पशुधन यार, याचं बेसिक तुम्हाला करावंच लागणार आहे. कोणी परीक्षेतली प्रश्न टाकणार कुठून, त्या बेसवरच प्रश्न टाकणार आहे, ते लक्षात घ्या एकदा. 40 ते 50 ठोके पडतायत प्रति मिनिटाला. सायरोकिटोसिस हा जो आजार आहे कोणत्या जंतूची रक्तामध्ये वाढ झाल्याने होतोय? बघा, Pasteurella, Aviceda, Salmonella, Gallinarum, Borrelia, Anserina, avian leucosis, सायरोकिटोसिस हा आजार कशामुळे होतोय? कोणत्या जंतूची रक्तामध्ये वाढ झाल्यामुळे सायरोकिटोसिस? बघा, लिहून घ्या, करा थोडं गुगलला सर्च, बघा त्याच्यावरती व्हिडिओ लेक्चर्स, थोडं थोडं अतिरिक्त करावं लागेल तुम्हाला. सध्या जाहिरात नाही ना, तेव्हा तुम्ही याच्यात जास्त डिटेलमध्ये जाऊन अभ्यास करा. प्रत्येक प्रश्नाचे मुद्दे ना ती शोधत चाला, त्याच्या नोट्स काढत चाला, तोच उपाय. सगळं आयतं भेटेल, मास्तर सगळ्या नोट्स देईल. तुम्ही 50,000 जरी भरले, कोणी तुम्हाला लय आयतं देणार नाहीये आणि त्याने पोट भरत नसतं. तुम्हाला स्वतःला जेवढं तुम्ही जास्त मेहनत घ्याल तेवढा फायदा होईल. पाश्चुरेला एविसेडा हा आजार जो आहे, सायरोकुटोसिस हा आजार जो आहे तो या जंतूची वाढ झाल्यामुळे होतो आहे. पाश्चुरेला एविसेडा असं आपण त्याला म्हणतो.
खालीलपैकी कोणत्या प्राण्याच्या दुधामध्ये पाण्याचं प्रमाण सर्वात जास्त? बघा पाणी जास्त आहे म्हणून मग आपण त्याला घट्ट दूध नाही म्हणत. पाणी जास्त असलं म्हणजे दूध घट्ट नाही ना, पातळ होऊन जाईल ना. गाय, म्हैस, मेंढी, शेळी. 13 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. सगळ्यात जास्त दूध आहे ना गाईच्या, हे पाणी गाईच्या दुधात असतं. मग आपण म्हणतो नाही म्हशीचं दूध, म्हशीचं कसं जड असतं म्हणतो दूध, पाणी कमी असतं ना, त्यामध्ये फॅट वगैरे स्निग्धाचं प्रमाण जास्त असणार, साई जास्त येणार. ओके, गाईच्या शरीराचं नैसर्गिक तापमान किती डिग्री फॅरनहाइट असतं? बघा आता म्हशीचे ठोके विचारले, गाईचं तापमान विचारतायत, म्हणजे आम्हाला काय करायचंय, आम्हाला अभ्यास काय करायचा आहे, तो एका लेक्चरमधून सुद्धा खूप दिशा तुम्हाला भेटेल. मी घेत राहणार आहे लेक्चर तुमचे, पण हे एक लेक्चरही तुम्हाला खूप पुढे घेऊन जाईल. 100, 98, 96, 94 सेल्सिअसमध्ये नाहीये. माणसाचं तापमान किती असतं हो फॅरनहाइटमध्ये? 37 अंश सेल्सिअस आहे, पण फॅरनहाइटमध्ये हीटमध्ये किती असतं मला सांगा बरं. फॅरनहाइटमध्ये माणसाचं किती असतं? चला थोडंसं माणसांवरचे प्रश्न या ठिकाणी मी मध्येच घालतोय. म्हशीचं जे गाईचं जे आहे ते 100 असतं फॅरनहाइटमध्ये. कृत्रिम गर्भधारणा पद्धतीने एका वळूच्या वीर्यापासून वर्षभरामध्ये किती वासरांना जन्म देता येतो? एका वळूच्या वीर्यापासून कृत्रिम गर्भधारणा पद्धत आहे, किती वासरांना जन्म दिला जातो? 100, 1000, 500, 5000. एक वळू आहे त्यापासून किती मॅक्झिमम वासरांना जन्म दिला जाऊ शकतो एका वर्षामध्ये? 15 नंबरचा प्रश्न आहे, तुम्हाला उत्तर द्यावं लागेल. गर्भधारणा पद्धतीवर हा प्रश्न, उत्तर तुमचं असणार आहे 5000 वासरांना जन्म दिला जाऊ शकतो एका वळूच्या वीर्यापासून एका वर्षामध्ये, एवढी त्या ठिकाणी त्याची क्षमता आहे. पुढे पशुधनाची घनता म्हणजे दर किती पिकाखालील क्षेत्रामध्ये जनावरांचं प्रमाण. पशुधन घनता कशी मोजायची? माणसाची घनता आपल्याला माहिती आहे, एका किलोमीटर मागे एवढी माणसं राहतात. पशुधन कसं मोजणार? दर किती पिकाखालील क्षेत्रामागे जनावर आहे. पिकाखालील क्षेत्र हे तिथे आपलं जसं किलोमीटर असतं ना तसं इथे पिकाखालील क्षेत्र किती, 10,000, 100, हे 10 हेक्टर, 100 हेक्टर, 500, 1000 हेक्टर, तेवढ्या हेक्टरमध्ये जितके जनावर आहेत आणि ते पिकाखालील क्षेत्र पाहिजे. पिकाखालील 16 नंबरचा प्रश्न हे फसवणार आहे. 10 हेक्टर पिकाखाली किती जनावर आहेत त्यानुसार जनावरांची त्या ठिकाणी घनता. दुधातील स्निग्धांश मापन करण्यासाठी कोणती पद्धत शोधून काढली? दुधामध्ये स्निग्ध किती, म्हणजे गाईचं दूध आहे, म्हशीचं दूध आहे, ते मोजलं जातं ना, फॅट म्हणतात त्याला गावाकडे, ते म्हणजे शुद्ध इंग्लिश शब्द येतो स्निग्धासाठीचा. मग ते ज्याच्यात फॅट कमी त्याला भाव कमी भेटणार. Nicholas Gerber, Louis Pasteur, James Bruce, Joseph Priestley, कोणी कोणी शोधलंय? 17 नंबरचा प्रश्न आहे. निकोलस गेर्बर या शास्त्रज्ञाने हे स्निग्ध मोजण्याचं मापन शोधून काढलं. LTLT pasteurisation मध्ये तापमान किती फॅरनहाइट असते? बघा पाश्चरायझेशन क्रिया आहे 140, 145, 161, 150. आता हे पाश्चरायझेशन आपण बघितलं, विशिष्ट तापमानापर्यंत तापवून ठेवलं एखादी गोष्ट, दूध वगैरे, की ते खराब होत नाही. मग ती LTLT pasteurisation नावाची एक प्रोसेस आहे. 18 नंबरचा प्रश्न आहे, किती? 145 फॅरनहाइट एवढं तापमान.
शेळी वर्गात नवजात करडाला जन्म देण्याच्या क्रियेचं नाव काय? शेळी वर्ग आहे, नवजात करडू आहे, त्याला जन्म दिला जातोय. लॅम्बिंग, फेरोईंग, फोलिंग, किडिंग. बघा, नवजात करडू आहे, त्याला जन्म देण्यासाठी 19 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय म्हणणार त्याला? लॅम्बिंग म्हणणार, फेरोईंग म्हणणार, फोलिंग म्हणणार, किडिंग म्हणणार. ठीक आहे, नवीन लहान बालकाला त्याच्या करडूला जन्म देते शेळी, त्याला किडिंग असा शब्द, इंग्रजी शब्द आहे खरं म्हणजे संज्ञा जी आहे ती इंग्रजी आहे, कन्सेप्ट इंग्रजी आहे. पुढे जातो आपण. फुले त्रिवेणीमध्ये कोणत्या जातीचा संकर साधलेला नाही? बघा बरं का, फुले त्रिवेणी, जर्सी, गीर, डांगी, होस्टन फ्रिजन. फुले त्रिवेणीमध्ये कोणकोणत्या जातींचा संकर आहे हे तुम्हाला सांगता आलं पाहिजे. म्हणजे इथे तीन जाती येऊन जातात, एक कट करा, तीन आल्या आणि ते उत्तर लक्षात ठेवा. हा प्रश्न वारंवार आला आहे, 20 नंबरचा हा प्रश्न. बघा, यामध्ये जर्सी आहे त्रिवेणीमध्ये, गीर आहे, होलस्टीन फ्रिजन आहे, डांगी नाहीये. जर्सी, गीर, होलस्टीन फ्रिजन या तीन जाती आहेत फुले त्रिवेणीमध्ये. जनावरांचे वृषण खालीलपैकी कोणते संप्रेरक तयार करते आहे? बघा, जनावरांचे जी वृषण असते त्यामध्ये कोणते संप्रेरक असते? Oestrogen, progesterone, testosterone, oxytocin. आता आपण पुरुषाचं बघितलेलं आहे, जनावरांच्या बाबतीत आम्हाला हा प्रश्न विचारला जातोय. 21 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. कोणता? टेस्टोस्टेरॉन हे संप्रेरक जनावरांच्या वृषणामध्ये तयार होतंय. मुडदूस हा रोग आहे, कोणतं औषध आम्ही वापरतो मुडदूसला? बघा, मुडदूस म्हणजे हाडं ढिसू होणं वगैरे असं आपण म्हणूया, जीवनसत्व ढ ची कमतरता असं आपण म्हणूया. Okay, shark liver oil, sunflower oil, cod liver oil, सुकडी. आता हा जनरल प्रश्न आहे, हा आपण बघितलाय विज्ञानामध्ये ऑलरेडी. काय औषध कोणतं वापरलं जाईल मुडदूस रोगासाठी? आता हे जनावरांबद्दल बोलतोय आम्ही, तुम्ही म्हणाल कॉड लिव्हर ऑइल नाही, सुकडी जनावरांसाठी. मग त्यामध्ये ड जीवनसत्वयुक्त काही गोष्टी असणार. दुभत्या जनावराला पोटफुगी टाळण्यासाठी कोणता हिरवा चारा उपाशी पोटी खाऊ घालू नये? पोटफुगी हा दुभत्या जनावरांमध्ये होणारा एक आजार आपल्याला दिसतोय. मग काय नाही खाऊ घालायचं? कोणता हिरवा चारा? बघा, मका, ज्वारी, बाजरी, चवळी. उपाशी पोटी म्हणजे थोडंफार खाल्लंय नंतर ठीक आहे दुपारून वगैरे, पण एकदम उपाशी पोटी त्याला ते खाऊ घालायचं नाही. 23 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. मका जे आहे, मक्याचा हिरवा चारा जो आहे तो उपाशी पोटी खाऊ घालू नये असं म्हटलेलं आहे. शेळीमध्ये मटणाकरता प्रसिद्ध असलेली जात कोणती? बघा, शेळीमधली मटणासाठी प्रसिद्ध जात जमनापरी, सानेन, ब्लॅक बेंगाल, अंगोरा. मटणासाठी 24 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. शेळीची मटणासाठीची प्रसिद्ध जात आहे ब्लॅक बेंगाल.
कोणती? ब्लॅक बेंगाल कोंबड्यांना दिली जाणारी राणीखेत ही लस कशी दिली जाते? बघा, राणीखेत कोंबड्यांची लस डोळ्यातून, मासातून, त्वचेतून, तोंडातून. ही गाजलेली आहे. राणीखेत कोंबड्यांसाठीची लस गाजलेली आहे. सहज हा प्रश्न चुकायला नको. 25 नंबरचा प्रश्न आहे. डोळ्यातून दिली जाते, डोळ्यातून दिली जाते, लक्षात ठेवा. मी पुढे जातोय. क्लॅरिफाईड बटर कोणत्या दुग्ध पदार्थाला आम्ही म्हणतोय? बघा, क्लॅरिफाईड बटर ताकाला म्हणतोय, पनीरला म्हणतोय, चीजला म्हणतोय, शुद्ध तुपाला म्हणतोय. 26 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. बघा, क्लॅरिफाईड बटर आम्ही कशाला म्हणतोय? शुद्ध तुपाला आम्ही क्लॅरिफाईड बटर असं म्हणतो आहे. बारकोड टेस्टाने दुधातील कशाची भेसळ ओळखता येते? बघा, दुधातली भेसळ ओळखायची बारफोड टेस्ट केली जाते. बारफोड म्हटलं या ग्लुकोज, फॉर्मलिन, सुक्रोज, स्टार्च. आता आपण हे भेसळीवर सामान्य विज्ञानामध्ये बघितलेलं आहे की कशामध्ये कशाची भेसळ केली जाते. मग इथे हे जनावरांपासून मिळणारे दुग्धजन्य पदार्थ आहे, याच्यात सुद्धा भेसळ हा फार मोठा, म्हणजे पनीरमधली भेसळ वगैरे तुम्ही ऐकलीच असेल. फॉर्मलिन नावाचा जो पदार्थ आहे ना, तो याच्यामध्ये यातून ओळखला जातो. दुधामधील भेसळ त्याची असेल तर. पशुसंवर्धन विभाग हा केंद्र शासनाच्या कोणत्या मंत्रालयाच्या अखत्यारीत आहे? बघ, केंद्राच्या कोणत्या मंत्रालयाची याच्यावर कंट्रोलिंग आहे? कृषी सहकार, खाद्य, पशुसंसाधन, मत्स्य, कृषी आणि पशुसंवर्धन. केंद्रामध्ये त्या मंत्रालयाला काय नाव आहे ज्याचा पशुसंवर्धन विभागाशी संबंध आहे? 28 नंबरचा प्रश्न आहे. कृषी आणि पशुसंवर्धन नावाचं मंत्रालय आहे केंद्रामधलं, ते या ठिकाणी कंट्रोल करतंय. सोरटी या नावाने ओळखली जाणारी गायीची जात. बघा, सोरटी कोणत्या गायीला आम्ही सोरटी म्हणतोय? साहिवालला, सिंधीला, गीरला, देवणीला. बघा, इंटरेस्टिंग. 29 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर. गीर, आता ही सोरटी सोमनाथ माहिती आहे तुम्हाला? सोमनाथाचं मंदिर कोणत्या राज्यात आहे? सोमनाथ, त्या राज्यामध्ये ही गीर नावाची गायीची जात आहे आणि तिला सोरटी आम्ही म्हणतोय. गाभण गाय बांधण्यास साधारणपणे किती चौरस फूट एवढी जागा असली पाहिजे? जागेवर सुद्धा, त्या गोठ्यावर सुद्धा प्रश्न आहे आणि आम्हाला ते वाचायचंय त्या पद्धतीने. 100 ते 120 चौरस फुटामध्ये विचारली, 140 ते 160, 100 ते 100, 80 ते 100, 60 ते 80. बघा, 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर हे, उत्तर द्यावं लागेल. काय उत्तर दिलं पाहिजे? गाभण गाई संदर्भातला हा प्रश्न तुमच्या समोर आहे. काय सॉरी हा, इथे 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 थोडस इथे गोंधळ झाला. इथे पशु संसाधन आणि मत्स्य मंत्रालय आहे केंद्र सरकारचं पशु संसाधन आणि मत्स्य मंत्रालय.
आता इथे किती जागा लागते? 30 नंबरचा प्रश्न तुमच्या समोर आहे. एक 100 ते 120 चौरस फूट जागा, एक जनरल आहे, पण 100 ते 120 असं आपल्याला माहित असलं पाहिजे. अभ्यास कट्टा ऍप्लिकेशन आहे. पशुधन पर्यवेक्षकची नवीन बॅच आपण 2025 साठीची सुरू केली आहे. जाहिरातीची वाट बघायची जी आपल्याला, पण जाहिरात येण्याच्या आधी अभ्यास सुरू करून टाकायचा आहे. ओके, थांबूया. लेक्चर आवडत असतील तुम्हाला, यावरची अजून लेक्चर पाहिजे असेल लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये सांगा. धन्यवाद.